नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना अर्थसंकल्पात अठरा महिन्यांची प्रलंबित डीएची थकबाकी मिळेल का? जाणून घ्या या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वपूर्ण कामाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी करोना महामारीच्या काळात रोखून ठेवलेल्या अठरा महिन्याचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत देण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक मदत मिळू शकेल. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी कोरोना महामारीच्या काळात रखडलेला अठरा महिन्याचा महागाई भत्ता आणि महागाई मदत देण्याच्या मागणीचे नव्या चर्चेचे स्वरूप घेतलेले आहे. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस दरम्यान या भत्त्यांची देयके थांबवण्यात आली होती, ज्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक फटका बसला होता. नेत्यांचा आवाज आणि सरकारचा प्रतिसाद. या समस्येवर लक्ष केंद्रित केलेले आवाज अधिक बुलंद झाले आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणा राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून थकबाकी भरण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे भारतीय प्रतीक्षा मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनीही थकबाकी जाहीर करण्याचे आवाहन अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना केले आहे. या प्रकरणी वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी नमूद केले की महामारीमुळे आर्थिक परिस्थितीवर विपरीत परिणाम झाला असून हे देय भत्ते देणे अनिवार्य आहे. या परिस्थितीमुळे सरकारच्या आर्थिक स्रोतांवर अतिरिक्त ताण पडतो. महागाई भत्त्याचे महत्त्व जाणून घ्या. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना डी ए वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये अपडेट केला जातो. हा भत्ता कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईपासून संरक्षण देतो आणि त्याची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करते. सरकारने हे थकीत भत्ते देण्याचा निर्णय घेतल्यास ते कर्मचाऱ्यांना त्यांच्या गरजेच्या वेळी महत्त्वपूर्ण मदत करू शकते. अंदाजे नफा. जेव्हा वेतन दिले जाते तेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांना सुमारे दोन लाख रुपयापर्यंत फायदा होऊ शकतो, ज्यामध्ये लेवल एक ते लेवल चौदा कर्मचाऱ्यांसाठी वेगवेगळ्या रकमेमध्ये थकबाकी दिली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती तर सुधारेलच, पण बाजारात खप वाढण्याचीही मदत होईल. अशा प्रकारे सरकार आर्थिक अडचणींचा सामना करत असताना कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मागण्या या आर्थिक संकटावर मात करण्यासाठी त्यांना महत्त्वपूर्ण मदत करू शकतात. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.